छत्रपती शिवाजी महाराज हे भारतातील इतिहासातील एक महान योद्धा व आदर्श नेतृत्वाचे मूर्तिमंत उदाहरण होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. जिजाबाईंच्या धार्मिक संस्कारांनी शिवाजी महाराजांच्या मनावर सखोल परिणाम केला. त्यांच्या बालपणीच त्यांच्यात स्वराज्य स्थापनेचे स्वप्न निर्माण झाले. शिवाजी महाराजांनी त्यांची स्वराज्य स्थापनेची सुरुवात ज्या काळात केली तो काळ राजकीय अस्थिरतेचा आणि विदेशी सत्ताधाऱ्यांच्या शोषणाचा होता. त्यांनी फक्त 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेच्या दिशेने पहिले पाऊल टाकले. नंतर रायगड, प्रतापगड, सिंहगड यासारखे किल्ले त्यांनी आपल्या चातुर्याने व धाडसाने जिंकले. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा ही लढाईची नवी पद्धत वापरून शत्रूंवर विजय मिळवला. त्यांच्या धोरणांमध्ये साध्या लोकांचा सहभाग होता. महाराजांनी सैन्यात शिस्तीवर भर दिला आणि त्यांनी सैन्यातील जातीभेद नष्ट केला. त्यांचा आरमार निर्माण करण्याचा निर्णयही दूरदृष्टीचा होता, ज्यामुळे त्यांनी सागरी प्रदेशावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. 1674 साली रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी स्वराज्यातील लोकांसाठी न्यायप्रिय प्रशासन निर्माण केले. त्यांची करव्यवस्था, व्यापार आणि शेतीचे धोरण प्रजेला प्रोत्साहन देणारे होते. शिवाजी महाराजांचे पराक्रम मुघल सम्राट औरंगजेबांसह इतर शत्रूंनी देखील मान्य केले. अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानावर झालेला हल्ला आणि सुरतेच्या लुटीमध्ये महाराजांचे धैर्य व चातुर्य दिसून येते. शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा सन्मान, धर्मनिरपेक्षता आणि प्रजेच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिले. त्यांच्या जीवनातील प्रत्येक कृतीत स्वराज्य स्थापनेची तळमळ दिसून येते. 6 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर त्यांचे निधन झाले. त्यानंतरही त्यांचे विचार व आदर्श आजही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देतात.
छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ मराठी मातीपुरते मर्यादित नव्हते, तर ते संपूर्ण देशासाठी स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. त्यांचे जीवनकार्य, स्वराज्य स्थापनेचे ध्येय आणि प्रजाहित दक्षता यामुळे ते इतिहासातील अजरामर योद्धा ठरले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.